नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, director, Bhide hospital test tube baby centre, Navi Peth, Pune. आज आपण बघतोय की टेस्ट ट्यूब बेबी करण्यापासनं दाम्पत्यांना काय दूर ठेवतं किंवा नेमक्या कुठल्या गोष्टीची भीती वाटते टेस्ट ट्यूब बेबी करायला, ह्याबद्दल आपण थोडंसं बोलूया. सगळ्यात पहिली गोष्ट मनातली भीती. टेस्ट ट्यूब बेबी हे कृत्रिम तंत्रज्ञान आहे, त्यांनी बाळं ॲबनॉर्मल होतात किंवा बाळच होत नाही, सक्सेस येत नाही, अशा अनेक गैरसमजुती पेशंटच्या, तिच्या पार्टनरच्या आणि घरच्यांच्या आणि समाजाच्या मनात असतात. त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी बद्दल अतिशय शास्त्रोक्त ज्ञान असणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही तुम ज्या टेस्ट ट्यूब बेबी सेंटरमध्ये जाताय त्या डॉक्टरांशी तुम्हाला अगदी मनमोकळेपणाने बोलणं गरजेचं आहे. किंबहुना जो आम्ही म्हणतो technical know how of I V F, हे मिळवणं प्रत्येक दाम्पत्याची गरज असली पाहिजे. आणि तुमच्या मनात जर काही भीती असेल, प्रश्न असतील तर ते तुम्हाला तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी कन्सल्टंटशी बोलून व्यवस्थित सोडवल्यानंतर कॉन्फिडन्स वाटल्यावर मगच टेस्ट ट्यूब बेबी करून घ्यावं. दुसरी गोष्ट म्हणजे खर्च. आता हे अगदी माहिती आहे की टेस्ट ट्यूब बेबी हे खर्चिक ट्रीटमेंट असते, कारण बऱ्याचशा ज्या गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये आपण मीडिया वापरतो, डिस्पोजेबल्स, काही इन्स्ट्रुमेंट्स असतात, ते परदेशातनं अजूनही आयात करावे लागतात आणि भारतात त्याची सामग्री मिळेलच असं नाही. <clears throat> टेस्ट ट्यूब बेबी म्हणलं की साधारण पाच पद्धतीचे टेक्नॉलॉजीज अवेलेबल असतात. म्हणजे अगदी सगळ्यात कमी जी आहे त्याला आपण मिनी I V F म्हणतो, मग I V F, ICSI, blastulation, freezing वगैरे. साधारण बघितलं तर ह्या सगळ्याचा खर्च कमीत कमी ऐंशी ते नव्वद हजार, म्हणजे उत्तम दर्जाच्या ग्रेट क्वालिटी इक्विपमेंट आणि मीडिया वापरलं तर, आणि सगळ्यात जास्त खर्च जो आहे तो एक दोन अडीच लाखापर्यंत असतो. त्यातलं तुम्हाला नेमकं कुठलं लागू पडणार आहे तंत्रज्ञान हे तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तज्ञांनी तुम्हाला सांगितलं असणार आहे आणि त्याची माहिती तुम्हाला बऱ्यापैकी आधी असते. त्यामुळे खर्चाच्या दृष्टिकोनातनं सगवड करणं किंवा माहिती मिळवणं हे तुम्ही तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी कन्सल्टंटशी बोलून योग्य तो निर्णय घेऊ शकता. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची भारतातली गोष्ट जी आहे ते म्हणजे समाज काय म्हणेल. तर आता तुम्हाला जर बाळ होत नसेल आणि बाळ शास्त्रोक्त पद्धतीने कायदेशीररित्या टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाने आपल्याला देता येत असेल तर समाज काय म्हणेल हे ह्याची काळजी करूया का आपल्याला बाळ ह्या तंत्रज्ञानाने व्यवस्थिशीर होऊ शकेल, जे आपल्या आयुष्यात नाहीये ते आपल्याला मिळवून देता येईल अतिशय सायंटिफिक मेथड्सनी, ह्याची काळजी करणं पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांनी नक्कीच महत्त्व देणं गरजेचं आहे. किंबहुना जर बऱ्याच फॅमिलीजमध्ये पण अशा रूढी असतात की टेस्ट ट्यूब बेबी नको, नॅचरलीच होतंय का बघा, पण जर तितकाच प्रॉब्लेम असेल की नॅचरली होणं शक्य नाहीये तर तुम्हाला तुमच्या मनात किंवा तुमच्या मिस्टरांच्या मनात किंवा त्यांच्या फॅमिलीजच्या मनात जर काही डाऊट असेल तर तुम्ही तुमच्या टेस्ट ट्यूब बेबी तंत्रज्ञानाबद्दल च्या सेंटरमध्ये जाऊन ह्या सगळ्या ज्या मनातल्या शंका आहेत त्या दूर केल्याशिवाय ट्रीटमेंट सुरू नाही केली पाहिजे. त्यामुळे सामाजिक रूढीपेक्षा आपल्याला मिळणारा जो मातृत्वाचा आनंद आहे तो कधीही सगळ्यात मोठा असतो आणि त्या अनुषंगाने विचार करणं हे पेशंटसाठी जास्त महत्वाचं आहे. धन्यवाद.